सर्व महापुरुषांना अभिवादन. जे वक्तव्य अमित शहाने केलेलं आहे बाबासाहेबाबद्दल, आंबेडकर आंबेडकर, तर पूर्वी सांगितलेलं आहे, तर जर ही जास्त नाव तुम्ही देवाचं घेतला तर तुम्ही स्वर्गात जाचाल असं वक्तव्य आहे. परंतु 5000 वर्षापूर्वीची, 500 वर्षापूर्वीची परंपरा जी ओबीसी समाज, सर्व समाज गुलामीत होता, त्यांना कुठलं स्वातंत्र्य नव्हतं. त्या संविधानाच्या मार्फत आज आपण माणसात आलो. खरं तर बाबासाहेबांचा हा जाहीर निषेध फक्त बौद्ध समाजानेच करावा असं मला वाटत नाही. का तर संविधान हे पूर्ण समाजात, पूर्ण जाती, ST, NT, VJT, जेवढ्या 6573 जाती आहेत त्या जाती ह्या संविधानानुसार चालतात. मग देशाचं पूर्ण पूर्ण कायदा व्यवस्था, सुव्यवस्था ह्या संविधानानुसार चालते. हे संविधान बाबासाहेबांनी देशाला समर्पित केलेलं आहे. तरी पण बौद्ध समाज रस्त्यावर उतरतोय ह्याची मला खंत वाटते. तरी बाकीच्या बी जातीने संविधानाचा आदर करून आता बाहेरच्या पूर्ण जगामध्ये काही देशात 6 मे रोजी समता दिवस साजरा केला जातो, मानवता समता दिवस साजरा केला जातो. तिथं निळा झेंडा आणि बाबासाहेबांची प्रतिमा पूजन होती. तसा दिवस पूर्ण देशाला हेवा वाटणारं संविधान आहे आणि पूर्ण देशाला हेवा वाटणारं हे नाव आहे आंबेडकर घराणं. याला काय देवाची जप केल्यानं काय होऊ शकत नाही. हे संविधानानंच आपण स्वर्गात आहोत, सध्याला स्वर्गातच आहोत. नाहीतर संविधान नसतं तर तुम्ही 2 मिनिटं विचार करा की आपण कुठं असतो. गृहमंत्री कुठं असता, पंतप्रधान कुठं असता, SP कुठं असता, DSP कुठं असता, आता उभारणारे राखीव जागेवर आमदार खासदार कुठे असते. यांनी थोडा विचार करावा की आपण कुठंतरी चाकरीला असतो, अगर कुठंतरी शेतात नागरकुळ चालवत असतो. तर ह्या वक्तव्य केल्याबद्दल मी अमित शहाचा धिक्कार करतो आणि पुढच्या काळात त्यानं आंबेडकर घराण्याबद्दल तोंड उघडून अशी मी त्यांना धमकी देतो. ह्या हिशोबानं वंचित बहुजन आघाडी वैराग सचिव या नात्याने जाहीर.